उपवासाला खाल्लं जाणारं रताळं तुम्ही नाश्त्याला खाऊन बघा, मस्त भन्नाट नाश्ता तयार होतो. घरातील लहान मोठी मंडळी सर्व आवडीने खातील इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी रताळे घेतलेले आहेत. रताळे छोटे आहेत, छोटे मोठे असे रताळे मी इथे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता रताळ्याच्या वरची साल जी आहे ती मी या पद्धतीने अशी काढून घेते. रताळे सर्व मस्त असे साफ करून घेणार आहे. तर या पद्धतीने सर्व रताळे मी सोलून घेते आहे. आता यानंतर इथे आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर इथे मी घेतलेले आठ ते दहा पाकळ्या लसूण, कोथिंबीरीचे देठ, पाच सहा मिरची घेतलेली आहेत आणि दोन इंच आलं घेतलेलं आहे. मिरची जी आहे ती मी इथे जास्त वापरलेली आहे कारण आपण मसाल्याचा वापर कमी करणार आहोत. पाणी न घालता मिक्सरला इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते बाजूला ठेवून देऊया. आणि इथे रताळे मी आता साफ करून घेतलेले आहेत, ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत कारण रताळं काळं पडतं. आता एक एक रताळं घेऊन आपण किसणीने किसून घेणार आहोत. तर रताळ्याचा किस आपण इथे तयार करणार आहोत. तर हे मी किसणीने या पद्धतीने असं किसून घेते. खूप बारीक होलाची किसणी न वापरता मध्यम होलाची किसणी वापरा, म्हणजे मग व्यवस्थित किस तयार होईल. आता हा किस जो आहे तो आपण व्यवस्थित मोजून घेऊया. तर कपने मी इथे मोजून घेते आहे, तुम्ही कुठल्याही एका वाटीने याला मोजून घेऊ शकता. तर इथे साडेतीन कप हा किस तयार झालेला आहे. आता यानंतर ह्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. जर तुम्ही कांदा खात नसाल तर कांदा न घातला तरीसुद्धा चालू शकतो. आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरीचं पेस्ट जे आहे किंवा वाटण जे आहे ते मी इथे घातलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर इथे मी दीड कप बेसन घेतलेलं आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येतो. चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे, दीड चमचा मी मीठ घेतलेला आहे. यानंतर ह्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर मी इथे दोन छोटे चमचे जिरा पावडर घातलेली आहे, चमचा छोटा आहे. यानंतर धणा पावडर घातलेली आहे दोन चमचे आणि गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. यानंतर यामध्ये ओवा घातलेला आहे अर्धा चमचा. तसंच इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत दोन चमचे, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा. लाल तिखट इथे मी कमी वापरलेला आहे कारण मी मिरची जास्त घेतलेली आहे. लाल तिखट जास्त वापरलं तर रंग खराब होतो, त्यामुळे मी लाल तिखट इथे कमी वापरलेला आहे. त्यानंतर हिंग घातलेला आहे साधारण पाव चमचा. आता हे सर्व मसाले असे घालून झालेले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घातलेली आहे. यानंतर ह्यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घालणार आहोत. अर्धा लिंबूचा रस घालायचा. लिंबाच्या रसामुळे छान ह्याला चव येते, त्यामुळे लिंबाचा रस घालायचा आहे. आणि लिंबू नसेल तर मग आमचूर पावडर वापरू शकता तुम्ही इथे. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चोळून चोळून हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला घट्ट गोळा ह्याचा तयार करून घ्यायचा आहे. तर अगदी कमी पाण्याचा इथे वापर करायचा आहे. पीठ जे आहे ते चांगलं चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे मग पाण्याचा वापर आपल्याला कमी करावा लागेल.
तर या पद्धतीने मी हे पीठ सर्व व्यवस्थित तयार करून घेते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी दोन चमचे पाणी मी घातलेलं आहे आणि हे पाणी आपण ह्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. आता चांगलं ह्याला एकजीव करून घेऊ. एवढंच पाणी आपण ह्यामध्ये वापरलेलं आहे आणि ह्याचा असा घट्ट गोळा आपण इथे तयार केलेला आहे. बघा, अगदी चोळून चोळून घ्यायचं म्हणजे मग पाण्याची जास्त गरज लागणार नाही. तर इथे आहे पीठ जे आहे ते आता तयार झालेलं आहे. ह्या पिठाला आपण पाच मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे मी कढईमध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपण गरम करत ठेवणार आहोत. त्यामध्ये मी लिंबाची साल घातलेली आहे जेणेकरून कढई पांढरी पडू नये आणि एक स्टँड ठेवलेला आहे, त्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि आता हे पाणी आपण उकळवत ठेवूया. यानंतर एक चाळणी घेतलेली आहे, चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्याचे लांबट रोल तयार करून घेणार आहोत. तर या पद्धतीने चांगलं मस्त असं गोल गरगरीत आपल्याला हे लांबट गोल तयार करून घ्यायचे आहेत. रताळ्याचा हा मस्त नाष्टा आज आपण इथे तयार करणार आहोत. तर बघा, मस्त असे रोल मी इथे तयार करून घेते आहे आणि चाळणीमध्ये आता मी चार रोल ठेवलेले आहेत. तर जसं आपण कोथिंबीर वडी करतो किंवा मेथी वडी करतो त्याच पद्धतीने मी इथे हे तयार केलेलं आहे. आता पाणी मस्त असं गरम झालेलं आहे, त्याला वाफ आलेली आहे. यावर चाळणी ठेवून देऊया आणि चाळणीवर झाकण ठेवू आणि ह्याला आपण वाफवून घेऊया मध्यम आचेवर. तर इथे बघा पंधरा मिनटं बरोबर झालेली आहेत आणि पंधरा मिनिटांनी मी आता चेक करते आहे. तर सुरी जी आहे ती चांगली क्लिअर आलेली आहे, त्यामुळे समजायचं की हे रोल जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. मात्र कढईमध्ये अजूनही वाफ आहे, त्यामुळे आपण ह्याला दहा मिनटं तसंच ठेवून दिलं. दहा मिनिटांनंतर ह्याला बाहेर काढलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित आपण थंड करून घ्यायचं. थंड झाल्याशिवाय वड्या चांगल्या पडणार नाहीत, त्यामुळे व्यवस्थित थंड करून घ्यायचं. आणि रोल बघा मस्त असे निघालेले आहेत, अगदी छान ह्या वड्या तयार होतात. घरातील लहान मोठे सर्वच मंडळी खाऊ शकतात, इतका मस्त हा रताळ्याचा नाष्टा तयार होतो. यूट्यूबवर पहिल्यांदाच ही रेसिपी आहे, अगदी नवीन रेसिपी आहे. नक्की रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता आपण ह्याच्या वड्या तयार करून घेऊया. बघा अगदी इझिली ह्या वड्या तयार होतात. तर सुरीने बघा व्यवस्थित ही वडी पडते आहे, बिलकुल हे तुटत नाहीयेत. आणि ही वडी बघा मस्त अशी तयार झालेली आहे, अगदी स्वादिष्ट लागते. गोड, तिखट, आंबट अशा मस्त चवीची ही वडी तयार झालेली आहे. सर्व वड्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण याला फ्राय करून घेणार आहोत. जर तुम्हाला तेल नको असेल तर तुम्ही ही वडी अशीच पण खाऊ शकता, मस्त लागते. पण आपण ह्याला थोडंसं क्रिस्पी तयार करून घेऊया. तर तवा मी गरम करून घेतलेला आहे, त्यावर तेल घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने एक एक करून ही वडी आपण मस्त अशी फ्राय करून घेणार आहोत. बघा वड्या किती सुंदर तयार झालेल्या आहेत. वरून सुद्धा मी तेल घातलेलं आहे आणि आता मध्यम आचेवर मी मस्त ह्याला क्रिस्पी तयार करून घेते. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण ह्याला उलट करून घेऊया आणि दुसरी बाजू देखील मस्त अशी क्रिस्पी तयार करून घेणार आहोत. तर उलट सुलट करत करत मी ह्याला छान असं वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट अशी ही वडी तयार करून घेणार आहे.
तर बघा, वडी मस्त अशी क्रिस्पी मी तयार केलेली आहे. याच पद्धतीने मी सर्व वड्या तयार करून घेणार आहे. मस्त अशा रताळ्याच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.